स्वर्गवासी मीराबाई हिलाल सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थे स्वयंभू आदिशक्ती श्री एकविरा देवी प्रसन्न, आमोदे ब्रू, तालुका जिल्हा जळगाव.
नमस्कार, mi Vikas sir.
विषय विज्ञान, प्रकरण चौथे, अॅसिड, बेझ आणि क्षार. प्रवृत्ती 1. लाल लिटमस पेपर आणि निळ्या लिटमस पेपरच्या मदतीने दिलेले वेगवेगळे द्रावण ॲसिडिक आहेत किंवा बेझिक आहेत ते तपासणे. साधन सामग्री: परीक्षा नळी, ड्रॉपर, पाणी. पदार्थ: दिलेले द्रावण. पद्धती: एका परीक्षा नळीत थोडा लिंबूचा रस घेऊन त्यात थोडे पाणी मिश्र करा. ड्रॉपरच्या मदतीने लिंबूच्या रसाचे 2 थेंब लाल लिटमस पेपरवर टाका. रंगामध्ये काही फेरबदल होतो की नाही त्याची नोंद करा. ह्याच प्रकारे लिंबूच्या द्रावणाचे 2 थेंब निळ्या लिटमस पेपरवर टाका. रंगात काही फेरबदल होतो की नाही त्याची नोंद करा. हीच प्रवृत्ती दिलेल्या बाकी राहिलेल्या पदार्थासाठी पण करा. तुमच्या अवलोकनाची खालील कोष्टकात नोंद करा. परीक्षणासाठीचे द्रावण, लाल लिटमस पेपरवर होणारा परिणाम, निळा लिटमस पेपरवर होणारा परिणाम, निष्कर्ष. लिंबूचा रस, लाल लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, परंतु निळा लिटमस पेपरला तो लाल बनवित आहे, म्हणजे ॲसिडिक. नळाचे पाणी, लाल लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, तसेच निळा लिटमस पेपरवर सुद्धा कोणताच परिणाम होत नाही, म्हणजेच तटस्थ. डिटर्जंट पाणी, लाल लिटमस पेपरला तो निळा बनवितोय, निळा लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, म्हणजेच बेसिक. सोडा वॉटर, लाल लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, निळा लिटमस पेपरला तो लाल बनवित आहे, म्हणजेच ॲसिडिक. साबणाचे द्रावण, लाल लिटमस पेपरला तो निळा बनवितोय, निळा लिटमस पेपरवर त्याचा कोणताही परिणाम होत नाही, म्हणजे बेसिक. शॅम्पू, लाल लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, परंतु निळा लिटमस पेपरला तो लाल बनवित आहे, म्हणजेच ॲसिडिक. मिठाचे द्रावण, लाल लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, तसेच निळा लिटमस पेपरवर सुद्धा कोणताच परिणाम होत नाही, म्हणजेच तटस्थ. साखरेचे द्रावण, लाल लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही आहे, तसेच निळा लिटमस पेपरवर सुद्धा कोणताच परिणाम होत नाही, म्हणजेच तटस्थ. व्हिनेगर, लाल लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, तसेच निळा लिटमस पेपरला तो लाल बनवित आहे, म्हणजेच ॲसिडिक. बेकिंग सोडा, लाल लिटमस पेपरला तो निळा बनवित आहे, निळा लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, म्हणजेच बेसिक. मिल्क ऑफ मॅग्नेशियाचे द्रावण, लाल लिटमस पेपरला तो निळा बनवित आहे, निळा लिटमस पेपरवर त्याचा कोणताही परिणाम होत नाही, म्हणजेच बेसिक. चुन्याचे पाणी, लाल लिटमस पेपरला तो निळा बनवित आहे, निळा लिटमस पेपरवर त्याचा कोणताही परिणाम होत नाही, म्हणजेच बेसिक. निर्णय: ॲसिडिक द्रावण निळा लिटमस पेपरला लाल बनवितात, परंतु लाल लिटमस पेपरवर काही परिणाम होत नाही. बेसिक द्रावण लाल लिटमस पेपरला निळे बनवितात, परंतु निळा लिटमस पेपरवर काही परिणाम होत नाही. तटस्थ द्रावणाचा लाल आणि निळा लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही. प्रवृत्ती 2, हळदपत्र बनविणे आणि त्याच्या मदतीने दिलेल्या वेगवेगळ्या द्रावणाचे ॲसिडिक आहेत की बेसिक ते तपासणे. साधन सामग्री: हळद, पाणी, ब्लॉटिंग पेपर, ड्रॉपर. पदार्थ: दिलेले द्रावण. पद्धती: 1 चमचा हळद घ्या, त्यात थोडे पाणी घालून त्याची पेस्ट तयार करा. आता ब्लॉटिंग पेपर म्हणजेच गाळणपत्रावर हळदीची पेस्ट लावा आणि तिला वाळवा म्हणजे सुकवा. त्यानंतर हळद लावलेल्या कागदाला कापून त्याच्या बारीक पट्ट्या तयार करा. आता हळदीच्या पट्टीवर साबणाच्या द्रावणाचा एक थेंब ठेवा व त्याचे अवलोकन करा. त्याचप्रमाणे दिलेल्या द्रावणांसाठी हळदपत्राचे परीक्षण करून अवलोकनांची नोंद करा. परीक्षेसाठी लागणारे द्रावण, हळदपत्रावर होणारा परिणाम आणि निष्कर्ष. साबणाचे द्रावण, हळदपत्र हे पिवळ्या रंगाचं असतं, त्याला तो लाल बनवितोय म्हणजे बेसिक. लिंबूचा रस, कोणताच परिणाम त्याच्यावर होत नाही म्हणजेच ॲसिडिक. नारंगीचा रस, हळदपत्रावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही म्हणजेच ॲसिडिक. विनेगर, विनेगरचाही हळदपत्रावर कोणताच परिणाम होत नाही म्हणजे ॲसिडिक आहेत. मिल्क ऑफ मॅग्नेशिया हळदपत्राला लाल बनवतो म्हणजेच बेसिक. बेकिंग सोड्याचे द्रावण, हळदपत्र हे पिवळ्या रंगाचे असतं, त्याला तो लाल बनवित आहे म्हणजेच बेसिक. चुन्याचे पाणी हळदपत्राला लाल बनवितो, बेसिक. साखरेचे द्रावण, कोणताच परिणाम होत नाही, हळदपत्र पिवळे तर पिवळेच दिसते आपल्याला, तर तटस्थ. मिठाचे द्रावण, त्याचाही कोणत्याही प्रकारचा परिणाम हळदपत्रावर होत नाही म्हणजे तटस्थ.
निर्णय: हळदपत्र बेझिक द्रावणासोबत लाल रंग देतो. ॲसिडिक आणि तटस्थ द्रावणाची हळदपत्रावर कोणताच परिणाम होत नाही, म्हणजे त्याला पिवळा रंग पिवळाच राहतो. प्रवृत्ती 3. जास्वंदाच्या फुलांचा एक सूचक बनविणे. त्याच्या मदतीने दिलेले द्रावण ॲसिडिक किंवा बेझिक आहेत ते तपासणे. साधन सामग्री: जास्वंदाची फुले, बीकर, गरम पाणी, ड्रॉपर. पदार्थ: दिलेले पदार्थ म्हणजेच द्रावण. पद्धती: जास्वंदाच्या फुलांच्या पाकळ्या गोळा करून त्यांना बीकरमध्ये टाका. त्यात थोडे गरम पाणी टाका. जोपर्यंत पाणी रंगीत होत नाही तोपर्यंत त्या मिश्रणाला थोडा वेळ जसेच्या तसे राहू द्या. या रंगीत पाण्याचा सूचक म्हणून उपयोग करा. या सूचकाचे 5-5 थेंब दिलेल्या द्रावणावर टाका. द्रावणावर जास्वंद फुलांचा सूचकाचा काय परिणाम होतो त्याचे अवलोकन करा व खालील कोष्टकात नोंद करा. परीक्षेसाठी लागणारे द्रावण, प्रारंभिक रंग आणि अंतिम रंग. शॅम्पू, प्रारंभिक रंग लाल आहे, अंतिम रंग त्याचा झाला आहे गडद गुलाबी. लिंबूचा रस तो पण अंतिम परिणाम आपण पाहतोय गडद गुलाबी. सोडा वॉटर, अंतिम परिणाम गडद गुलाबी आहे. सोडियम हायड्रोजन कार्बोनेटचे द्रावण ते मात्र हिरव्या रंगाचे झालेले आहे. विनेगर सरका त्याला आपण म्हणतो, प्रारंभिक रंग लाल आहे सूचकाचा, तो गडद गुलाबी होते. साखरेचे द्रावण कोणत्याही प्रकारचा फेरबदल होत नाही, ते लाल होतं तर लालच राहते. मिठाचे द्रावण त्याच्याने सुद्धा कोणत्याही प्रकारचा फेरबदल होत नाही. मग निर्णय, जास्वंदांचा फुलाचा सूचक ॲसिडिक द्रावणाबरोबर गडद गुलाबी आणि बेझिक बरोबर हिरवा रंग देतो. तटस्थ द्रावणासोबत रंग परिवर्तन होत नाही. प्रवृत्ती 4. ॲसिड आणि बेसची लिटमस पेपर, हळदपत्र आणि जास्वंदाच्या फुलांचे द्रावणावर होणारा परिणामाचा अभ्यास करणे. साधन सामग्री: लाल आणि निळे लिटमस पेपर, हळदपत्र आणि जास्वंदाच्या फुलाचे द्रावण. ड्रॉपर. पदार्थ: दिलेले मंद द्रावण. पद्धती: ड्रॉपरच्या मदतीने मंद हायड्रोक्लोरिक ॲसिडचे 2-2 थेंब लाल आणि निळे लिटमस पेपरवर, हळदपत्रावर आणि जास्वंदाच्या फुलांच्या द्रावणात टाका. त्यांच्यावर होणारा परिणाम तपासा. ह्या पद्धतीने दिलेले मंद ॲसिड आणि बेसचा परिणाम तपासा आणि अवलोकनाची कोष्टकात नोंद करा.
अॅसिड बेसची नावं आहेत. लिटमस पेपरवर होणारा परिणाम, हळद पत्रावर होणारा परिणाम आणि जास्वंदाच्या फुलांच्या द्रावणावर होणारा परिणाम. मंद हायड्रोक्लोरिक अॅसिड, निळे लिटमस पेपरला ते लाल बनवित आहे, हळदपत्रावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही आणि जास्वंद फुलाच्या द्रावणात तो मेजंटो बनते, म्हणजेच गडद गुलाबी तो बनतो. मंद सल्फ्युरिक अॅसिड, निळे लिटमस पेपरला तो लाल बनवित आहे, हळदपत्रावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही, पण जास्वंदाचा सूचकावर मेजंटो बनते, म्हणजेच गडद गुलाबी तो बनतो. मंद सोडियम हायड्रॉक्साईड, लाल लिटमस पेपरला निळे बनवत आहे, हळदपत्र लाल बनते आणि जास्वंदाचा सूचकाला तो हिरवा बनवित आहे. एमोनियम हायड्रॉक्साईड, लाल लिटमस पेपरला निळा बनवित आहे आणि हळदपत्राला सुद्धा तो लाल बनवत आहे आणि जास्वंदाच्या सूचकाला तो हिरवे बनवत आहे. कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजे चुन्याचे पाणी, लाल लिटमस पेपर निळे बनते, हळदपत्रसुद्धा लाल बनते. आपल्याला माहिती आहे हळदपत्राचा रंग पिवळा असतो. तसेच जास्वंदाचे जे सूचक आहे ते सुद्धा हिरवे बनत आहे. निर्णय, अॅसिड निळा लिटमसला लाल आणि बेस लाल लिटमस पेपरला निळे बनविते. ॲसिडचा हळदपत्रावर परिणाम होत नाही, परंतु बेस हळदपत्राला लाल बनविते. अॅसिड जास्वंदा फुलांचे द्रावणाला मेजंटो म्हणजे गडद गुलाबी बनविते आणि बेस जास्वंदाच्या फुलांचे द्रावणाला हिरवे बनविते. प्रवृत्ती 5, अॅसिड आणि बेसमधील होणारी तटस्थीकरणाची प्रक्रिया समजावा. उत्तर, अॅसिड आणि बेसमध्ये रासायनिक प्रक्रिया होऊन क्षार आणि पाणी बनण्याच्या रासायनिक प्रक्रियेला तटस्थीकरण असे म्हणतात. उदाहरण, हायड्रोक्लोरिक अॅसिड आणि सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये रासायनिक प्रक्रिया होऊन सोडियम क्लोराईड आणि पाणी उत्पन्न होते. ही तटस्थीकरणाची प्रक्रिया आहे. अॅसिड प्लस बेस रासायनिक प्रक्रिया होऊन क्षार आणि पाणी तयार होते. उदाहरण, hydrochloric acid plus sodium hydrochloric acid hydroxide, sodium hydroxide, परिणाम सोडियम क्लोराईड आणि आपल्याला पाणी मिळत आहे. लक्षात ठेवा, अॅसिड ज्या पदार्थाचा स्वाद आंबट असतो त्या पदार्थात अॅसिड असते. अॅसिड निळ्या लिटमस पेपरला लाल बनविते. उदाहरण, लिंबूचा रस, दही, नारंगीचा रस, विनेगर, चिंचेचे पाणी. बेज ज्या पदार्थांचा स्वाद तुरट, थोडासा कडू आणि स्पर्श केला चिकटपणा जाणवतो ते पदार्थ बेज आहेत. बेज लाल लिटमस पेपरला निळे बनविते. उदाहरणार्थ साबण, baking soda, milk of magnesia, धुण्याचा सोडा, चुन्याचे पाणी. तटस्थ. जे पदार्थ ॲसिड किंवा बेस नाहीत त्यांना तटस्थ असे म्हणतात. उदाहरणार्थ मीठ, साखर, ग्लुकोज, निसंदित पाणी, सुरोखर. सूचक. ज्या पदार्थाची द्रावणे ॲसिड, बेस तसेच तटस्थ द्रावणात वेगवेगळे रंग तयार करतात त्या पदार्थांना सूचक म्हणतात. उदाहरणार्थ लाल आणि निळे लिटमस पेपर, हळदपत्र आणि जास्वंदाच्या फुलांचे द्रावण. तटस्थीकरण. ॲसिड आणि बेसमध्ये रासायनिक प्रक्रिया होऊन क्षार आणि पाणी बनण्याच्या रासायनिक प्रक्रियेला तटस्थीकरण असे म्हणतात. ॲसिड प्लस बेस त्याच्यावर प्रक्रिया होऊन क्षार आणि पाणी. स्वाध्याय. प्रश्न पहिला, ॲसिड आणि बेस यांच्यातील फरक स्पष्ट करा. ॲसिड, बेस. ॲसिडचा स्वाद आंबट असतो, बेसचा स्वाद तुरट आणि स्पर्श चिकट असतो. ॲसिड निळा लिटमस पेपरला लाल बनविते, बेस लाल लिटमस पेपरला निळे बनविते. उदाहरण लिंबूचा रस, दही, नारंगीचा रस, व्हिनेगर, चिंचेचे पाणी. बेसची उदाहरणं साबण, baking soda, milk of magnesia, धुण्याचा सोडा, चुन्याचे पाणी. प्रश्न दुसरा, घरातील काही वस्तू खिडक्यांचे काच साफ करण्यासाठी येणाऱ्या पदार्थांमध्ये अमोनिया असतो, जो लाल लिटमसला निळे बनवतो. त्याची प्रकृती कोणती असते? उत्तर, अमोनियाची प्रकृती बेजिक असते, कारण तो ते लाल लिटमस पेपरला निळे बनवितो. प्रश्न तिसरा, लिटमसच्या द्रावणाचा स्रोत सांगा. या द्रावणाचा उपयोग काय आहे? उत्तर, लिटमसचे द्रावण लायकेनमधून निष्क्रिय करण्यात येते. त्याचा उपयोग दिलेले द्रावण ॲसिडिक आहे की बेसिक आहे ते नक्की करण्यासाठी सूचक म्हणून उपयोग करतात. प्रश्न चौथा, निसंदित पाणी ॲसिडिक, बेसिक, तटस्थ असते का? तुम्ही कशा प्रकारे तपासाल? उत्तर, निसंदित पाणी तटस्थ आहे. आपण लाल आणि निळा लिटमस पेपरचा उपयोग करून त्याची खात्री करू शकतो. निसंदित पाण्याचे दोन दोन थेंब लाल आणि निळ्या लिटमस पेपरवर टाकले असता त्यांच्या रंगात कोणतेही परिवर्तन होत नाही. अशा प्रकारे ते ॲसिडिक नाही तसेच बेसिक पण नाही, त्यामुळे ते तटस्थ आहे.
प्रश्न पाचवा, एक उदाहरण देऊन तटस्थीकरणाच्या प्रक्रियेचे वर्णन करा. उत्तर, अॅसिड आणि बेसमध्ये रासायनिक प्रक्रिया होऊन क्षार आणि पाणी बनण्याच्या रासायनिक प्रक्रियेला तटस्थीकरण असे म्हणतात. उदाहरण, हायड्रोक्लोरिक अॅसिड आणि सोडियम हायड्रॉक्साईड मध्ये रासायनिक प्रक्रिया होऊन सोडियम क्लोराईड आणि पाणी उत्पन्न होते. ही तटस्थीकरणाची प्रक्रिया आहे. अॅसिड प्लस बेस त्यांच्या रासायनिक प्रक्रिया होऊन क्षार आणि पाणी तयार होतं. उदाहरण, hydrochloric acid, sodium dioxide hydroxide प्रक्रिया होऊन सोडियम क्लोराईड आणि पाणी. प्रश्न सहावा, बरोबरच्या विधानासमोर टी आणि चुकीच्या विधानासमोर एफ वर चिन्ह करा. 1, नायट्रिक अॅसिड लाल लिटमसला निळे बनवते. चूक. 2, सोडियम हायड्रॉक्साईड निळ्या लिटमसला लाल बनवते. चूक. 3, सोडियम हायड्रॉक्साईड आणि हायड्रोक्लोरिक अॅसिड एकत्र मिळवल्यास त्यांचे तटस्थीकरण होते व क्षार आणि पाणी पण उत्पन्न होते. बरोबर. चौथं, सूचक असे पदार्थ आहे की जे ॲसिडिक आणि बेसिक द्रावणात वेगवेगळे रंग बनवितात. बरोबर. 5, बेसमुळे दातांचा क्षय होतो. चूक. प्रश्न 7, दोराजींच्या रेस्टॉरंटमध्ये थंड पेयाच्या काही बॉटल्स आहेत, परंतु दुर्दैवाने त्यांच्यावर लेबल लावलेले नाही. त्याला ग्राहकाच्या ऑर्डरप्रमाणे या बॉटल्स द्याव्या लागतात. एक ग्राहक ॲसिडिक पेय, दुसरा ग्राहक बेसिक पेय आणि तिसरा ग्राहक तटस्थ पेय मागतात. तर दोरजी कशा प्रकारे ठरवतील की कोणत्या ग्राहकाला कोणत्या पेयाची बॉटल द्यायची आहे किंवा हवी? उत्तर, दोरजी ॲसिडिक पेय, बेसिक पेय आणि तटस्थ पेय लिटमस पेपरच्या कसोटीद्वारे नक्की करू शकतो. जर पेय निळ्या लिटमस पेपरला लाल बनवत असेल तर ते ॲसिडिक पेय, जर पेय लाल लिटमस पेपरला निळे बनवत असेल तर ते बेसिक पेय, जर पेयचा लाल आणि निळ्या लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नसेल तर ते तटस्थ पेय. प्रश्न आठवा, समजावा असे का होते? ए, आपल्याला ॲसिडिटी होते तेव्हा आपण अँटीसिडची गोळी घेतो. उत्तर, ॲसिडिटी हे जठरात हायड्रोक्लोरिक ॲसिड जास्त प्रमाणात बनल्यामुळे होते. अँटॅसिडची गोळी घेतल्याने त्यात असलेले मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड बेसिक पदार्थ असल्याने जठरात जास्तीचे ॲसिडला तटस्थ करते, त्यामुळे ॲसिडिटीत आराम मिळतो. बी, आपल्याला जेव्हा मुंगी चावते तेव्हा आपण त्वचेवर त्या जागी क्लेमाइनचे द्रावण लावतो. उत्तर, आपल्याला जेव्हा मुंगी चावते तेव्हा ती त्वचेत फॉर्मिक ॲसिड सोडते. ह्यामुळे चावलेल्या जागी पीडा होते. केलेमाइनचे द्रावण लावल्याने त्यात असलेले झिंक कार्बोनेट बेसिक पदार्थ असल्याने तो फॉर्मिक ॲसिडला तटस्थ करतो, त्यामुळे पीडा कमी होते. सी, कारखान्यात निघणाऱ्या कचऱ्याला पाण्यात वाहू देण्यापूर्वी तटस्थ करण्यात येते. उत्तर, बऱ्याच कारखान्यामधून निघणारा कचरा ॲसिडिक असतो. अशा कचऱ्याला जर सरळ पाण्यात सोडले तर त्यामधील ॲसिड मासे तसेच पाण्यातील अन्य जीवांचा नाश करते. म्हणून कारखान्यात निघणाऱ्या कचऱ्याला पाण्यात वाहू देण्यापूर्वी तटस्थ करण्यात येते. प्रश्न 9वा, तुमच्याजवळ फक्त हळदीचे सूचक आहे. तुम्हाला हायड्रोक्लोरिक ॲसिड, सोडियम हायड्रॉक्साईड आणि साखरेचे द्रावण असे 3 पदार्थ देण्यात आलेले आहेत, तर तुम्ही त्यांना कशा प्रकारे ओळखू शकाल? उत्तर, दिलेल्या रसायनांच्या बॉटलला 1, 2, 3 असे लेबल लावा. हळदीचे सूचक प्रवाही किंवा पेस्ट असेल तर त्याचे 5 हळदपत्र बनवा. आता 3 हळदपत्रे घेऊन त्यावर प्रत्येक बॉटलमधून द्रावणाचे 2 थेंब टाका. ज्या बॉटलचे द्रावण हळदपत्राला लाल बनविते ते सोडियम हायड्रॉक्साईड. त्या बॉटलवर सोडियम हायड्रॉक्साईड लिहा. आता बाकी राहिलेल्या 2 अज्ञात बॉटलपैकी एकामधून द्रावण घेऊन एका परीक्षणनळीत अर्धे भरा आणि दुसऱ्या बॉटलमधील द्रावण घेऊन दुसऱ्या परीक्षणनळीत अर्धे भरा. त्यानंतर प्रत्येक परीक्षानळीमध्ये सोडियम हायड्रॉक्साईडचे 10-10 थेंब टाका व मिश्रणाला बरोबर हलवा. प्रत्येक परीक्षानळीत हळदपत्र टाका. ज्या परीक्षानळीत हळदपत्र लाल रंगाचे बनते त्या परीक्षानळीत टाकलेले अज्ञात बॉटलचे द्रावण साखरेचे द्रावण आहे. राहिलेले बॉटलमध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे. प्रश्न 10वा, निळ्या लिटमसला द्रावणात बुडविल्यास ते निळ्या रंगाचेच राहते, पण द्रावणाची प्रकृती कोणती समजावा. उत्तर, निळ्या लिटमसला द्रावणात बुडविल्यास ते निळ्याच रंगाचे राहते, तर द्रावणाची प्रवृत्ती बेसिक किंवा तटस्थ असते.
समजुती. द्रावण बेझिक असेल तर ते निळ्या लिटमस पेपरवर त्याचा कोणताच परिणाम होत नाही, म्हणजेच ते निळ्या रंगाचेच राहते. द्रावण तटस्थ असेल तर त्याचा दोन्ही प्रकारच्या लिटमस पेपरवर कोणताच परिणाम होत नाही, म्हणजे तटस्थ द्रावण निळा लिटमस पेपरला निळ्या रंगाचेच दर्शविते. अशा प्रकारे बेजिक असेल किंवा तटस्थ, ते निळा लिटमस पेपरचा निळा रंगच दर्शविते. प्रश्न 11वा, खालील वाक्य लक्षपूर्वक वाचा. ए, ॲसिड आणि बेस सर्वच सूचकांचे रंग बदलतात. बी, जो एखादा सूचक ॲसिडसाठी रंगाचे परिवर्तन दर्शवतो तर ते बेजिकसाठी रंग परिवर्तन दर्शवित नाही. सी, जो एखादा सूचक बेसिकसाठी रंग परिवर्तन दर्शविते तर ॲसिडसाठी रंग परिवर्तन दर्शवत नाही. डी, ॲसिड आणि बेसिकचे रंग परिवर्तन सूचकाच्या प्रकारावर आधारित असते. वरील विधानांपैकी कोणते विधान सत्य आहे? आता आपण सर्व सूचकांचे रंग बदलतात. आता अमुक सूचकामध्ये ॲसिड रंग बदलतो आणि अमुक सूचकामध्ये बेस, म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे. दुसरं, जो एखादा सूचक ॲसिडसाठी रंगाचे परिवर्तन दर्शवितो तर ते बेजिकसाठी रंग परिवर्तन दर्शवित नाही, हे पण आपल्या चुकीचं आहे. तसंच जो एखादा सूचक बेजिकसाठी रंग परिवर्तन दर्शवतो तर ॲसिडसाठी रंग परिवर्तन दर्शवत नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. तर फक्त बरोबर येईल डी, ॲसिड आणि बेजिकचे रंग परिवर्तन सूचकाच्या प्रकारावर आधारित असते. तर आपलं उत्तर आलं डी.